जय महाराष्ट्र मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पुनर्रचित हवामानावर आधारित फळ पीक विमा योजना राज्यात सन 2024-25 व 25-26 या 2 वर्षामध्ये मृग व आंबिया बहाराकरिता अधिसूचित फळ पिकांना लागू करण्याबाबत महाराष्ट्र शासन कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विकास यांच्या अंतर्गत 12 जून 2024 रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय हा जो आहे तो घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, मृग बहार आणि आंबिया बहारातील 13 फळ पिकांसाठी ही योजना लागू केली असून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेत सहभागी होण्यासाठी आवाहन करण्यात आलेले आहे. तर दरम्यान फळपीक योजना कर्जदार तसेच बिगर कर्जदार शेतकऱ्यांना अधिसूचित केलेल्या फळपिकासाठी लागू आहे. या हंगामात राज्यात डाळिंब, संत्रा, मोसंबी, चिकू, पेरू, लिंबू, सीताफळ, द्राक्ष, आंबा, पपई, काजू आहे, स्ट्रॉबेरी आहे व द्राक्ष इत्यादी पिकांचा फळपीक विमा योजनेत सहभागी करण्यात आलेला आहे. तर मृगबहारात द्राक्ष, संत्रा, पेरू, लिंबू या 4 पिकासाठी विमा भरण्याची 25 जून ही अंतिम मुदत निश्चित करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मोसंबी, चिकू 30 जून, डाळिंब 14 जुलै, सीताफळ पिकासाठी 31 जुलै ही मुदत देण्यात आलेली आहे. या योजनेत विविध जिल्ह्यासाठी राज्य सरकारने 4 विमा कंपन्या नेमल्या गेल्या आहेत. तर कोणकोणत्या त्या कंपन्या आहेत ते आपण एकदा जाणून घेऊया. तर मित्रांनो, भारतीय कृषी विमा कंपनी लिमिटेड मुंबई यामध्ये जळगाव आहे, नांदेड आहे, हिंगोली आहे, यवतमाळ आहे, सिंधुदुर्ग आहे, कोल्हापूर आहे, वर्धा आणि रत्नागिरी यांचा समावेश आहे. त्यानंतर Future Generali Indian Insurance Company Limited यामध्ये फक्त जालना हा जिल्हा निवडला गेलेला आहे. त्यानंतर Universal Sompo General Insurance Company Limited यामध्ये छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, अमरावती, अकोला, नागपूर, परभणी, रायगड आणि नंदुरबार. त्यानंतर Bajaj Allianz General Insurance Company Limited Pune यामध्ये ठाणे, पालघर, धुळे, पुणे, सांगली, लातूर, बुलढाणा, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, सातारा, बीड, वाशिम या जिल्ह्यांचा समावेश केलेला आहे. मित्रांनो, हे जे 4 कंपन्या आहेत त्यांनी हे जिल्हे निवडले गेलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा शासन निर्णय पाहिजे असेल तर www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती हा उपलब्ध करण्यात आलेला आहे. मित्रांनो, महत्त्वपूर्ण माहिती आहे, नक्की शेअर करा आणि चॅनल ते नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.